सेलू शहरातील मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. राजस्थानी स्वीट मार्ट, जवाहर रोड, नूतन रोड, रायगड कॉर्नर. शुभेच्छुक गुलाबसिंह ठाकूर, सुरेंद्रसिंह सिसोदिया. परभणी महानगरपालिका स्थापन होऊन 12-13 वर्षाचा कालावधी लोटला, मात्र केवळ मनापात सत्ताधारी लोकांचा विकास झाला, परभणीचा विकास काही झाला नाही, असा आरोप करत परभणीच्या विकासाच्या आड येणाऱ्यांना नेस्तनाबूत करणार, असा सज्जड दम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे विरोधकांना दिला आहे. ते वसमत रस्त्यावरील विष्णू जिनिंग मैदानावर भारतीय जनता पक्षाच्या परभणी मनपा निवडणुकीतील उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत सोमवार 5 जानेवारी रोजी बोलत होते. पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, प्रमोद वाकोडकर, महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सेलूचे नगराध्यक्ष मिलिंद सावंत, सोनपेठचे नगराध्यक्ष परमेश्वर कदम, संतोष मुरकुटे, राजेश देशमुख, बाळासाहेब जाधव आदीसह महानगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांची उपस्थिती होती. पुढे बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, स्वातंत्र्यानंतर 70 वर्ष केवळ गावाचा विकास हाच देशाचा विकास या संकल्पनेतून काम करण्यात आले. त्यामुळे विकासात शहरे मागे पडली. मात्र नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर गावासोबत शहर विकासाचाही विचार करण्यात आला. यातूनच स्मार्ट सिटी, अमृत शहर योजना, प्रधानमंत्री आवास शहरी यादी योजना कार्यान्वित करण्यात आल्या. प्रधानमंत्री आवास योजनेतून बेघरांना मोठ्या संख्येने घरे उपलब्ध झाली. मात्र अनधिकृत अतिक्रमणधारक आणि झोपडपट्टी क्षेत्रातील लोकांना जमीनपट्टे नसल्याने ती घरे मिळाल्यापासून वंचित राहत असल्याचे लक्षात येताच राज्य सरकारने 3 महिन्यात अतिक्रमणधारकांना जमीन पट्टा देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे यावेळी फडणवीस यांनी सांगितले. परभणी शहराच्या विकासासाठी पालकमंत्री साकोरे बोर्डीकर यांच्या माध्यमातून मोदी सरकारने अमृत योजनेअंतर्गत भुयारी गटार योजनेसाठी 409 कोटी रुपयाचा निधी दिला. पाणी पुरवठा योजनेसाठी 157 कोटी रुपयाचा प्रकल्प कचरा व्यवस्थापनासाठी 33 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. मात्र या योजनेतील 30% मनापाचा हिस्सा देण्यासाठी मनापाकडे पैसे नसल्याने तो हिस्सा देखील राज्य सरकार देईल. तसेच येत्या काळात परभणीला कचरामुक्त करणार. प्रधानमंत्री ई बस योजनेतून परभणीला 40 अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक बस देणार. CIIT सेंटरमधून दरवर्षी 3000 प्रशिक्षणाला प्रशिक्षण देऊन रोजगार निर्माण करणार. परभणी जिल्ह्याचा समावेश उदयोन्मुख जिल्ह्यात करून या माध्यमातून येत्या काही काळात परभणीत मोठे उद्योग आणणार. शहरातील महावितरणचे जाळे अंडरग्राऊंड करणार. परभणीसाठी नाट्यगृह आणि रिंग रोड मंजुरी देण्याबरोबरच लाडक्या बहिणीसाठी लखपती दिदी करणार असल्याचे आश्वासन यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसेच मनपा निवडणुकीत तुम्ही कमळाची काळजी करा, आम्ही पुढची 5 वर्षे तुमची काळजी करणार, असे आश्वासनही फडणवीस यांनी यावेळी दिले.
झेंडा तुम्ही लावा. 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा. त्यानंतर 16 तारखेपासून 5 वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क: Balaji newspaper agency, bus stand, Selu.